नमस्कार मंडळी, झी मराठीवरील कमळी मालिकेला अल्पावधीतच प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका कायम टॉप टेनमध्ये असते. या मालिकेने रसिक प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. कमळीचा रोखठोक स्वभाव, तिचा खरेपणा सर्वांनाच भावला. कमळी या मुख्य नायिकेसह यातील सर्व इतर कलाकारसुद्धा घराघरात लोकप्रिय झाले. या मालिकेत राधिका ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीनं नुकतंच चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. कमळी मालिकेत राधिका ही भूमिका साकारणारी अभिनेत्री सई कल्याणकर आहे. गोड, निरागस आणि कायम सासूबाईंच्या धाकाखाली वावरणारी राधिका प्रत्येकालाच आवडते. खऱ्या आयुष्यात ही भूमिका साकारणारी अभिनेत्री सई कल्याणकर लवकरच आई होणार आहे. तिच्या मैत्रिणीने सोशल मीडियावर फोटो शेअर करत ही गुड न्यूज सर्वांना दिली. सईच्या डोहाळजेवणाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. अभिनेत्री नम्रता प्रधानने याचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला. सईच्या डोहाळजेवणाला नम्रता प्रधान, तन्वी बर्वे या अभिनेत्री उपस्थित होत्या. या फोटोत सई कल्याणकरच्या हातात मी आई होणार असा टॅग पाहायला मिळत आहे. डोहाळजेवणासाठी सईने खास फुलाचे दागिने घातले होते. या लुकमध्ये अभिनेत्री खूपच सुंदर दिसते. सई कल्याणकरबद्दल सांगायचं झालं तर अभिनेत्री लग्नानंतर चार वर्षांनी आई होणार आहे. डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये ती लग्नबंधनात अडकली होती. तिच्या पतीचं नाव प्रशांत चव्हाण आहे. सईने आजवर टिपक्यांची रांगोळी, दख्खनचा राजा ज्योतिबा अशा अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. आता सई कल्याणकर कमळी मालिका सोडणार की ब्रेकनंतर पुन्हा एकदा कमबॅक करणार हे थोड्या दिवसात प्रेक्षकांना समजणार आहे.